नमस्कार मंडळी, गरम गरम मक्याचं कणीस खायला कोणाला आवडत नाही? पण तुम्हाला माहितीये का, हे फक्त चविष्टच नाही तर खूप पौष्टिकही आहे. आज आपण मक्याचे कणीस खाण्याचे फायदे, ते कसे खावे आणि कोणती काळजी घ्यावी हे थोडक्यात पाहूया. सगळ्यात आधी फायदे. मक्याच्या कणसामध्ये भरपूर फायबर असतात, त्यामुळे तुमची पचनशक्ती सुधारते आणि पोट साफ राहायला मदत होते. तसेच ते वजन नियंत्रणात ठेवण्यासाठीही उपयुक्त आहे. यात vitamin A, C, B, magnesium आणि फॉस्फरस यांसारखे अनेक पोषक घटक असतात, जे डोळे, त्वचा आणि रोगप्रतिकारशक्तीसाठी खूप चांगले आहेत. मक्यामध्ये अँटीऑक्सिडंट्सही असल्याने शरीरातील पेशींचे नुकसान होण्यापासून ते वाचवते. आता ते कसे खावे? भाजलेलं कणीस तर आपला फेवरेट आहेच, त्यावर लिंबू मीठ लावून खाण्यात एक वेगळीच मजा आहे. तुम्ही ते उकडूनही खाऊ शकता, जे पौष्टिक आणि कमी कॅलरीचं असतं. पण कोणती काळजी घ्यावी? जर तुम्ही आरोग्याचा विचार करत असाल तर जास्त लोणी किंवा मीठ लावून मक्याचे कणीस खाणे टाळा. यासाठी तुम्ही साध्या मिठाऐवजी सैंधव मीठ वापरू शकता. मधुमेहाच्या रुग्णांनी मात्र हे मर्यादित प्रमाणातच खावे, कारण यात कार्बोहायड्रेट्स असतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.